तुम्ही महिनाभर म्हणताय, मला वाटतं की बारा तारखेला मला एक महिना होतो. मी महिन्यात नाही, आठ दिवसात हे सगळं केलं. जे त्या राज्यामधले प्रमुख पक्ष आहेत, या सगळ्या प्रमुख पक्षांना, त्यांच्या नेत्यांना मी आठ दिवसाच्या आतमध्ये, मला वाटतं सहाव्या सातव्या दिवशी मी सगळ्यांना भेटलो होतो. आणि मला वाटतं की हे इतकं मला ॲक्सेस इतकं फास्ट मिळालं आणि मला वाटतं की ती माझ्या कामाची पावती होती. मला कुठेही माझी ओळख करून द्यावी लागली नाही. सगळ्यांना मी अवघ्या आठ दिवसाच्या आतमध्ये माझ्या यांच्या सर्वांच्या भेटी झाल्या. आणि यांच्या भेटी घेत असताना मी त्यांच्यासोबत प्रत्येकासंग पुण्यातल्या विकासाच्या संदर्भामध्ये बोलत होतो. कारण माझ्या पुढं माझा जो अजेंडा ठरलेला आहे की ज्या विषयावरती मी संघटनेतून बाहेर पडलो, तो माझा अजेंडा फिक्स होता की पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जेवढे पक्ष काम करतात त्याच्यामधला माझासुद्धा एक पक्ष होता ज्या पक्षामध्ये मी काम करत होतो. आणि मला वाटतं की एवढं सगळं करत असताना ट्रॅक मी कधीच बदलला नाही. आणि मग मी ज्या ज्या लोक ह्या पक्षामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात होती त्या प्रत्येकाला मी आठ दिवसामध्ये भेटलो.